आता आपण जर हरित कुंभ म्हणतो आणि हरित कुंभ म्हणत असताना जर झाडं तोडणार असतात तर मला वाटतं हे चुकीचं काम आहे आणि लोकभावना वेगळी आहे, तर जनभावनेचा आदर केला पाहिजे. एकतर आपण हिंदू धर्माचाच कुंभमेळा आहे आणि निसर्गाची पूजा ही हिंदू धर्मात आपण सर्वत्रच पाहतो. सापाची पूजा करतो, बैलाची पूजा करतो, झाडाची पूजा करतो, सर्वच निसर्गाची आपण पूजा करणारे लोक आहे. त्यामुळे हा एक वेगळा संदेश जाण्यासारखा आहे. तर मला असं वाटतं की जनभावनेचा आदर केला पाहिजे. तो विषय तोच आहे ना, तपोवन तपोवनमधून वन निघून गेल्यावर काय राहणार आहे, सिमेंटचे जंगल राहणार आहे. आणि माझं मत असं आहे की लोकांची भावना आपण आदर केला पाहिजे. नाशिक शहरात जे लोक राहतात त्यांचं जे फुफ्फुस आहे त्या त्यांच्या लोकांची भावना आहे की हे फुफ्फुस वाचलं पाहिजे आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यावर बळजबरी न करता शासनाने जनभावनेचा आदर केला पाहिजे. मी मी पहिल्या दिवसापासूनच लोकसभेतही ते तो विषय मांडलेला आहे की एस टी पी प्लांट जास्त महत्वाचे आहेत, त्याच्यातून जे गोदावरी नदीत प्रदूषण होतं ते प्रदूषण थांबलं पाहिजे आणि त्यासाठी आता जरी किती झालं तरी मला वाटतं की ते पूर्ण होईल असं वाटत नाही. मी आजच दिल्ली जाणार आहे. काल काही या कार्यकर्त्यांशी माझी चर्चा झालेली आहे, जे तपोवन बचाव समिती जी आहे त्यांच्या बरोबर बोलणं झालेलं आहे आणि पर्यावरण मंत्र्यांची जर भेट होऊ शकली, त्यांची वेळ घेणार आहे, भेट होऊ शकली तर मी यांची भेट घडवून देणार आहे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.